आम्ही सगळे रेडी झालेलो आहोत. पुढे तुम्हाला व्लॉगमध्ये दिसेलच, तर व्लॉग कंटिन्यू करा. गणपती बाप्पा मोरया, लवकर या. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर कसे आहात सगळे? सगळे मजेत असेल, आनंदी असेल आणि स्वस्थ असेल अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर आज आहे फ्रायडे, म्हणजे अनंत चतुर्दशीचा आदला दिवस. तर आज ना खाली जिथे आमच्याकडे गणपती बाप्पा बसले आहे माझ्या मोठ्या बासऱ्यांकडे, तिथे आज बाप्पांचं जेवण आहे, गणपती बाप्पांचं. तर आता तिकडेच चाललेली आहे मी. घरातलं सगळं आवरून झालेलं आहे माझं. तर आज चा व्लॉग आजचा व्लॉग खूप छान असणार आहे. तर व्लॉग संपूर्ण बघा, अजिबात स्किप करू नका. आणि कसा कसा आजचा कार्यक्रम असणार आहे, काय असणार आहे, माझ्याकडे काय होतं वगैरे सगळं तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. तर माझं घरातलं वगैरे सगळं आता आवरून झालं होतं. तर आता मी खाली आले होते, तर इथे सगळं स्वयंपाकाचं वगैरे जे काही सामान आहे भाजीचं वगैरे ते सगळं आणून ठेवलं होतं. तर इथेच आता सगळा स्वयंपाक वगैरे बनणार आहे. तर आमच्याकडे भरपूर जणं असतात मदतीला स्वयंपाकाच्या वेळी. तर भाऊजींनी काही भाज्या वगैरे कट करून ठेवलेल्या होत्या, तर आणि मसाले वगैरे बनवायचे होते, तर तेच मसाले वगैरे मग मी थोडे बारीक करायला घेतले मिक्सरला. तर माझ्या मागे ज्या बसून दिसत आहे ना, तर त्या माझ्या नंदेच्या सासूबाई आहेत. तर त्याही मदतीला आल्या होत्या. तर त्या हिंगणघाटला राहतात, जिथे माझं माहेर आहे. तर आता सुनीताताईकडे म्हणजे माझ्या नंदेकडे गणपती बाप्पा बसलेले आहे, त्यासाठीच त्या आलेल्या होत्या. आणि सुनीताताईच्या ना लहान जाऊ पण आलेल्या आहे. बघा इथे माझ्या बाजूला ज्या बसून दिसत आहे ना त्या, तर त्यांच्याकडे बाप्पा बसलेले आहे, त्यासाठीच ते लोक सगळे आलेले आहेत सुनीताताईकडे. तर आत ही माझ्या बाजूला जी बसून आहे ती माझी लहान जाऊ वीणा. तर सगळे मिळून आम्ही जे काही तयारी आहे स्वयंपाकाची वगैरे तर ती सगळी करत होतो. आणि इकडे माझे मोठे भासरे स्वयंपाकाला म्हणजे भाजीला फोडणी घालत होते, कारण त्यांच्या हातची भाजी ही सगळ्यांना आवडत असते. आमच्या कॉलनीमध्ये खूप छान बनवतात ते भाजी. तर आई वगैरे त्यांच्या मदतीला होत्या तिथे. त्याचप्रमाणे माझ्या आतोसासू या आहेत, तर त्याही मदतीला होत्या. त्याचप्रमाणे समोर माझ्या ननदही दिसत आहे तुम्हाला. तर सगळे मिळून त्यांचा तिकडे स्वयंपाक सुरू होता आणि जी काय थोडीफार मदत असते ती आम्ही सगळी करत असतो. त्यानंतर मग थोडे मोदक वगैरे बनवायचे होते, बाकीचं झालं होतं बाहेरचं. तर मग आम्ही तिघीही बसून मोदक वगैरे बनवायला घेतले होते. तर असे पोटलीच्या आकारात बनवले होते हे मोदक. आणि मग ना अपेक्षा इकडे रांगोळी काढायला बसली होती. तर मोबाईलमध्ये बघून काढत होती ती रांगोळी. तर छान अशी गणपती बाप्पांची रांगोळी काढली होती तिने. आणि मग इकडे ना ताई थोडी गणपती बाप्पांजवळ त्यांची तयारी वगैरे सुरू होती, म्हणजे रांगोळी वगैरे जे काही काढणं आहे तर ते सगळं करत होत्या. त्यानंतर मग जे आज भजन ठेवलं होतं दुपारी, तर त्या सगळ्या लेडीज आल्या होत्या भजनासाठी. तर या भजन मंडळातील सगळ्या लेडीज या आमच्या कॉलनीतल्याच आहे. तर खूप छान भजन करतात. आणि त्या दिवशी पण मी तुम्हाला माझ्या आतो सासूकडे भजन झालं होतं तेव्हा तो व्लॉग दाखवला होता. तर तिथे पण या सगळ्यांनीच भजन केलं होतं. तर खूप छान असं भजन झालं, मस्त घरात असा आवाज दुमदुमत होता छान. आणि नंतर या काकू आल्या होत्या, तर पोळ्या आणि भजे जे करायचे होते तर ते त्यांच्याकडे दिलेलं होतं, तर त्या करणार होत्या. बाकीचं सगळं मग आम्ही घरच्यांनी सगळं केलं होतं. तर मग इकडे भजन वगैरे झालं आणि त्यानंतर मग आरती वगैरे करून घेतली.
मग याच्यावर मोदक टाकून दे.
तो कुठे गेला अजून?
देवी तर तू तयार झाला वाटते ना?
तो रेडी होऊन आला तो. तर अशी सगळी बाप्पांजवळची तयारी, मोदक वगैरे सगळं ठेवून झालेलं होतं.
तर चला आता भजनं वगैरे आटपली आणि आता सगळे पाहुणे वगैरे जेवण वगैरे करायला येणार. तर आम्ही सगळे रेडी झालेलो आहोत. पुढे तुम्हाला व्लॉगमध्ये दिसेलच, तर व्लॉग कंटिन्यू करा. चला तर मग. हा थांबा, चेक करते मी.
नमस्ते भैया. बस बढ़िया भैया.
हम्म.
तर सगळे रेडी झालेलो होतो, तर काही फोटोज वगैरे काढून घेतले आम्ही बाप्पांजवळ. तर पाहुण्यांची ये जा सुरू झालेली होती, तर ते दर्शन करण्याकरिता आणि प्रसाद वगैरे घेण्याकरिता आत येत होते.
की नाही?
तर कॉलनीतले वगैरे सगळेजण येऊन गेले होते. त्यानंतर मग माझ्या दोनही मामी आणि वरुण आला होता. तर आज त्यांच्याकडे बाप्पांचं विसर्जन झालं होतं, कारण आज दहावा दिवस होता, तर त्यांच्याकडे दहाव्या दिवशीच बाप्पांचं विसर्जन करत असतात. तर मग त्यांचं वगैरे जेवण झालं आणि आता सगळे पाहुणे वगैरे येऊन गेले होते. त्यानंतर मग आम्ही सगळे घरचे सगळे सोबत जेवायला बसलो. तर सगळा कार्यक्रम वगैरे होतपर्यंत बारा वाजले होते. तर आता ती वेळ आली होती ती म्हणजे बाप्पांच्या विसर्जनाची. तर ताई इकडे बाप्पांना अशी दोरी बांधून देत होत्या मोदकची.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
मोरया, लवकर या. बाप्पा उठला.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी एक लाडू गणपती बाप्पा पकड जा इकडे एक जण ये.
मोरया, लवकर या. उठला, उठला.
तर बाप्पांच्या विसर्जनाची वेळ आली होती आणि थोडा वेळसाठी ना घरामध्ये खरंच सांगते मी बिलकुल एकदम अशी शांतता पसरून गेली होती की कोणीच कोणाच्या चेहऱ्याकडे बघत नस नव्हतं. म्हणजे इतके शांत होऊन गेलं होतं की अगदी सुई जरी पडली ना तरी आवाज येईल, इतकं शांत झालं होतं घर थोडा वेळसाठी. तर सगळ्यांच्याच मनामध्ये ना कुठे ना कुठे काहीतरी असं वाटत होतं, म्हणजे आता बाप्पा जाणार म्हणून. खरंच म्हणजे एवढे दिवस असतात ते घरी, तर घरात दणदण असते, सगळे मिळून आम्ही आरती वगैरे करत असतो. तर ना दुसऱ्या दिवशी मला अपेक्षाही म्हणत होती की मम्मी मी आणि आस्थाताई ना आम्हाला तर रड आलेला होता, तर आम्ही म्हणून दोघेही बाहेर निघून गेलो होतो. तर होतं असं मन येतं भरून. आणि बा बाप्पांचाही चेहरा बघा शेवटच्या दिवशी ना पडलेला असतो, म्हणजे अगदी तेही नाराज असतात, कारण त्यांनाही आपल्या भक्तांना सोडून जाण्याची अजिबात इच्छा नसते.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. लाडू उठला, गणपती बाप्पा उठला.
तर चला बाप्पा आता चाललेले आहे आपल्या गावाला, तर पुढच्या वर्षी अजून आनंदाने उत्साहाने त्यांचं आपण स्वागत करूया. तर आता ना सगळा कार्यक्रम वगैरे सगळा होतपर्यंत बारा वाजलेले होते, म्हणजे अनंत चतुर्दशी सुरू झाली होती. तर आमच्याकडे ना अनंत चतुर्दशीलाच विसर्जन करत असतात. तर आता घराजवळच तो विसर्जनचा टब वगैरे लागलेला होता, म्हणून मग सगळ्यांचा असा विचार झाला की उद्या करण्यापेक्षा आताच करून घेऊ आपण विसर्जन वगैरे. तर म्हणून मग बाप्पांचं विसर्जन करण्याकरिता आम्ही रात्रीच आलो होतो. तर बघा बाप्पांचेही डोळे पाणावलेले आहेत आणि अगदी जड मनाने आम्हीही त्यांना निरोप देत होतो.
गणपती बाप्पा एक लाडू.
तर सगळ्यांनी बाप्पांचा आशीर्वाद घेतला आणि गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या म्हणत बाप्पांना निरोप दिला.
तारम संसार सारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवन भवानी चेतन मंदारमाला कृपालकाय कृपालमाला शिवशंकराय दिगंबराय दिगंबराय नमः.
तर मग माझ्या नंदेकडल्याही गणपती बाप्पांना आणलेलं होतं विसर्जनासाठी. तर आरती वगैरे करून घेतली आणि आता बाप्पांचं त्यांच्याही बाप्पांचं विसर्जन करणार.
एवढे मोठा काय
कलशवरचा अर्धा बरं,
ते इथं पाणी शिंपा लागते.
तर चला, बाप्पांचं विसर्जन झालं आणि इथेच मी आता व्लॉगचा एंड करते. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
हे बाय, आता हे हे पा- एक राहिला, एक दोन.